Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपले स्वागत. मी सीमा काळे. जे पाहिले तेच दाखवणार या प्रखर ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स. वालनेसवाडी परिसरातील देशी दारूची दुकाने बंद करा या मागणीसाठी नगरसेवकांच्या पुढाकाराने दारू दुकानावर मोर्चा. वालनेसवाडी परिसरातील देशी दारूची दुकाने बंद करा या मागणीसाठी नगरसेवकांच्या पुढाकाराने दारू दुकानावर मोर्चा. वालनेसवाडी परिसरात देशी दारूची दोन दुकाने असून सांगली मिरज रोडवर असणाऱ्या विजय सिद्धराम गायकवाड यांच्या दुकानातून बाळकृष्ण वायदंडे हा दारू पिऊन घरात गेला असता तो झोपेतच मरण पावला असल्याचे सकाळी निदर्शनास आले. यावर संतप्त महिलांनी नगरसेविकांच्या घराकडे मोर्चा वळवून महिलांनी दारू दुकानाबद्दल आपल्या तक्रारी सांगितल्या. तात्काळ सविता मदने व अप्सरा वायदंडे या दोन्ही नगरसेविकांनी असंख्य महिलांसहित दारू दुकानावर दुकान बंद करा अशा घोषणा देत मोर्चा काढला व दुकान बंद करण्यास भाग पाडले. यावर नगरसेविका म्हणाल्या, आमच्या भागामध्ये असणारी सर्व दुकाने बंद झाली पाहिजेत अशा मागणीचे निवेदन राज्य उत्पादन शुल्क अधिकाऱ्याला दिले आहे. यामध्ये गेल्या वर्षभरात या भाग भागातील सहा ते सात नागरिक मरण पावले असल्याचे सांगितले आहे.
गेलं तर बरं होईल.
आम्ही तसंच करणार सर.
आता आम्ही विश्रामबाग पोलीस स्टेशनला
फक्त आम्ही काय केलं, तिथे जो मा- मालक आहे ना, त्याला फक्त आम्ही फोन केला.
नाही, रितसर मार्गाने जायचंय.
त्याला म्हटलं फक्त पाच मिनिटं ये.
हे बाळू
काय करणार
नाही, दारू पिऊन झोपलेला माणूस.
नाही, वाईटच आहे. अहो, मी तर तुम्हाला सांगतो,
म्हणून आम्ही त्याला काय म्हटलं, फक्त तू ये आमच्या शिक्षण
सिस्टमकडे जाऊ द्या त्यांना, एक त्यांना एक देण्यात घ्या, एकदा इंटिमेशन देऊन बघा. हे अं, हे आहे तुमचं काम केलं, हा न- नागरिकांचा हे आहे, तिथं हे असलं नको आहे. आणि त्यासाठी तुम्ही यातून काय काय घटना घडल्या, काय काय त्रास होतो, हे सगळ्यांच्या
हा, आमचा एवढाच विषय आहे की नागरी वस्तीमध्ये इथं नको आहे.
आमच्या समोर काही नाही, तुम्हाला प्रोटेक्शन फुल आहे, काय काळजी करू नका. या.
या नात्याने आम्ही एक निवेदन दिलेलं आहे. आम्हाला कुणाच्या धंद्यावर वगैरे काय करायचं नाहीये, पण या भागामध्ये बऱ्यापैकी लोक सगळे करून खाणारे कामगार वर्ग आहे.
ए, शांत बसा रे.
त्या कामगार वर्गातल्या लोकांमध्ये आज चार महिन्यामध्ये जवळजवळ सहा ते सात जण फक्त दारूमुळे मृत्युमुखी पावलेले आहेत. माणूस इथं दारू पितोय, घरी जातोय, माणूस आत घरात बसतोय, बायकोला मानांक बावीस रोजी वा- वार्ड क्रमांक एकोणीस मधील सांगली मिरज रस्त्यावर सरकार मान्य देशी दारू दुकान आहे. या दुकानामुळे बऱ्याच लोकांना खूप त्रास होत आहे. अ, तरुण वर्ग या ठिकाणी दारू पितो आणि घरी येऊन घरच्यांना मारहाण करतो. असे वेगवेगळे प्रकार या भागामध्ये बऱ्याच वर्षापासून चालू आहेत. त्याचा लोकांच्या कुटुंबावर मोठ्या प्रमाणावर परिणाम होत आहे. या चार महिन्यामध्ये जवळजवळ सहा ते सात जण या दारूमुळं मृत्युमुखी पावलेले आहेत. काल रात्रीचीच घटना, बाळकृष्ण वायदंडे नावाचा माणूस या दुकानातून दारू पिऊन गेला आणि तो झोपला. तो झोपलेला माणूस मृत म्हणूनच त्याचा मृत म्हणूनच घोषित करण्यात आलेला आहे. त्याची मुलं खूप छोटी छोटी आहेत. त्यामुळं लोकांच्या हा जो प्रकार घडतोय या प्रकारामुळे अनेकांची कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत. तरी हा कुठंतरी प्रकार थांबवावा असं आम्हाला वाटतंय. म्हणून मी असेल, माझ्या सं माझ्या कलीग सदस्य अप्सरा वायदंडे असतील, आम्ही सर्वांनी मिळून असं ठरवलंय की या वार्डामध्ये असलेलं एकही दारूचं दुकान इथं चालू ठेवायचं नाही. हे दारूचं दुकान इथं बंद करायचं. हे देशी दारू दुकान आणि जवळच अर्धा किलोमीटर अंतरावर असलेलं दुकान, या दोन्हीही दुकानावर लवकरात लवकर कारवाई व्हावी अशी आमची अपेक्षा आहे.
मी अप्सरा महेंद्र वायदंडे. आज बावीस एक दोन हजार एकोणीस रोजी आम्ही इथं महिलांनी, सर्व महिलांनी मिळून मोर्चा जो काढलेला आहे तो देशी दारू दुकान बंदीसाठी केलेला आहे. कारण कालच आमच्या घरी आमचे जवळचेच म्हणजे माझे दीरच आहेत, ते चुलत दीरच आहेत, ते दारू पिऊन येऊन झोपले, ते उठलेच नाहीत, ते आयुष्यातूनच उठले. त्यांची लहान लहान दोन मुलं आहेत, त्यांचं भविष्य काय? त्या दारूमुळं आमच्या गल्लीत म्हणजे आमच्या एकोणीसमध्ये कमीत कमी सहा जण फक्त दारूचं कारण घेऊन वारलेले आहेत. त्यामुळे हे दा देशी दारूचं दुकान आम्हाला आमच्या गावामध्ये नको आहे हे. आणि इथून पुढचं पण जे दुकान आहे ते आम्ही ठेवणार नाही. आम्ही रीतसर कारवाई करू आणि या दुकानावर बंदी आणू.